नमस्कार मित्रांनो, EatFit with Kajal या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी कोकणी स्टाईलमध्ये फिश करी बनवायची रेसिपी घेऊन आले आहे. यासाठी मी सौंदाळ्या या माशाचा वापर केला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण मासे स्वच्छ धुवून घेऊया. मच्छीवालीकडून विकत घेतानाच मी हे मासे कापून घेतलेले.
आता मी फक्त हे मासे स्वच्छ साफ करून धुवून घेणार आहे. मासे धुवून झालेले आहेत. आता आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया.
फिश करीसाठी आपल्याला ओल्या खोबऱ्याच्या वाटणाची गरज लागणार आहे. आता बघूया आपण की वाटणामध्ये आपल्याला काय काय घ्यायचं आहे. मिक्सर जारमध्ये आपण घेतोय पाऊण वाटी ओलं खोबरं, 4 ते 5 लसूण पाकळ्या, एक मीडियम साईजचा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि 2 चमचे लाल तिखट. यात आता आपण थोडंसं पाणी ॲड करून घेऊया आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आपलं वाटण रेडी आहे आणि हे मी छान बारीक करून घेतलं आहे.
या वाटणाला मी आता लसणीची फोडणी देणार आहे. त्यासाठी मी लो फ्लेमवर हा एक टोप ठेवला आहे. टोपात आता मी जवळपास 2 चमचे कुकिंग ऑइल ॲड करते. आता फोडणीसाठी मी फक्त लसणीचा वापर करते. तर मी इथे अशी ही लसूण ठेचून घेणार आहे आणि ती गरम तेलामध्ये मी सोडते. लसणीला थोडा सोनेरी रंग आला की त्याच्यामध्ये आपण आपलं वाटण ॲड करायचं आहे. आता सोनेरी रंग आलेला आहे या लसणीला. आता आपण इथे वाटण ॲड करतोय. याच्यावर मी आता झाकण ठेवते, म्हणजे लसणीचा जो स्मोक आहे तो व्यवस्थित वाटणात ॲब्झॉर्ब होईल. छान फोडणी मिळालेली आहे या वाटणाला.
तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी तितकं पाणी तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. यात आता मी चवीपुरतं मीठ घालते आणि जवळपास 3 ते 4 कोकमं मी याच्यामध्ये घालते, म्हणजे याला छान आंबट अशी चव येईल. आता मी याला एक उकळ काढून घेणार आहे, म्हणजे यातलं खोबरं जे आहे ते व्यवस्थित शिजेल. छान आता उकळ येतोय असं आपल्याला दिसतंय. याला छान उकळ येऊ द्यायचा आणि उकळ आला की त्याच्यामध्ये फिश घालायचे. आता मी ते हे फिश घालते. हा सौंदाळा फिश मी इथे यूज केला आहे. फिश करीमध्ये एकदा घातला की जास्त करी ढवळायची नाही, कारण ढवळल्यामुळे फिश कुस्करण्याची शक्यता असते. म्हणून लो फ्लेमवरच 10 ते 15 मिनटं ह्याला आपण कड काढून घ्यायचं आहे. इथे ही फिश करी आपली रेडी आहे, जी आपण भात, भाकरी किंवा चपातीबरोबर सर्व करू शकतो. छान असा तोंडाला पाणी सुटेल असा सुगंध सुटला आहे याचा. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, ट्राय करा आणि ट्राय केल्यावर कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी EatFit with Kajal like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.